सोलापूर जिल्ह्याचे सुपुत्र तथा पिंपरी चिंचवडचे राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे अजित पवार गट आमदार व विधानसभेचे उपाध्यक्ष नामदार अण्णासाहेब बनसोडे यांच्या इच्छा भगवंताची मित्र परिवारातर्फे शनिवारी जुना एम्प्लॉयमेंट चौक येथे पार्टीचे प्रदेश उपाध्यक्ष किसन जाधव व प्रदेश युवक सरचिटणीस चेतन गायकवाड यांनी फटाक्यांची आतिषबाजी करून जंगी स्वागत केले. नामदार बनसोडे यांना भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची प्रतिमा, निळी मखमली टोपी, निळी शाल, पुष्पगुच्छ, सोलापूरची चादर, कडक ज्वारीची भाकरी, शेंगा चटणी भेट देऊन सत्कार करण्यात आला. याप्रसंगी माजी नगरसेवक आनंद चंदनशिवे, डी के मागासवर्गीय सामाजिक बहुउद्देशीय संस्थेचे संस्थापक अध्यक्ष दशरथ कसबे, उमेश जाधव, संतोष गायकवाड आदी मान्यवरांसह इच्छा भगवंताची परिवाराचे पदाधिकारी व सदस्य बहुसंख्येने उपस्थित होते. या परिवाराचे सामाजिक कार्य समाजाला प्रेरणा देणारे व आदर्शवादी तसेच कौतुकास्पद असल्याचे गौरवोद्गार नामदार बनसोडे यांनी काढले आहे.